आयुष्य जगताना बऱ्याच वेळा बरीच लोकं ही तुमच्या एकूण दुःखासाठी, तुमच्या आनंदासाठी झटत असतात. ते आपले सोबती असतात, आपल्या बरोबरचे असतात, आपले नातेवाईक असतात. परंतु बऱ्यापैकी आनंदात जी लोकं सोबत असतात ना, त्यांच्यावर खूप परिणाम होतो तुमच्या दुःखी असण्याचा. परंतु आपण जेव्हा आनंदात असतो ना, तेव्हा आपण आनंदात का आहोत म्हणून बरीच लोकं दुःखी असतात. मग त्या दुःखी असणाऱ्या लोकांच्या मनात कसं असतं की यांचं सुरळीत होतंय का, यांचं सुरळीत चाललंय, याला नेमका आनंद होतोय तरी कशाचा, मग ते शोधत असतात. मग ताकात विरजण घालणं अशा पद्धतीचा जो काही एक माहोल आणि मूड आपल्या काही हितचिंतकांचा असतो. ते दाखवतात की ही आपली हितचिंतक आहेत, परंतु त्यांची चिंता ही आपल्याला आनंदात असल्यामुळं त्यांची चिंता असते. मग अशा वेळेस मात्र मला वाटतं की आपलं दुःख, आपला आनंद आपण आपण स्वतःच जोपासायचा, स्वतःसाठी जपायचा. परंतु येतात दुःखाचे क्षण आपल्या आयुष्यामध्ये, तर त्यावेळेस आपण स्वतःलाच जपायचं. स्वतःला का जपायचं? की अनेक लोक आपण दुःखी असल्यामुळं आनंदी असतात, परंतु त्यांचा आनंद पण मात्र आपण आनंदी असल्यामुळं त्यांना दुःखात ठेवायचं. साधं तंत्र आहे, जास्त मोठं वाटत नाही ते तंत्र. परंतु चला हवा येऊ द्या, महाराष्ट्राची हास्य जत्रा यासारखे कार्यक्रम आपण टी व्हीला बघतो, इव्हन आपल्या मोबाईलमध्ये आहेत. आनंद वाटतो त्या गोष्टीचा की यार ती लोकं किती सहज सुलभ पद्धतीने जीवनाकडे बघतात, जीवनातल्या काही घटना घडामोडींना ती लोकं अंगीकारतात आणि त्याच्यातून सहज सहज हास्य फुलवतात. खरं तर आयुष्यामध्ये सुद्धा आपण अशा काही गोष्टींचा या ठिकाणी आनंद मानला पाहिजे आणि हसलंही पाहिजे. बरेच लोक त्यांच्या शक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी किंवा ते किती काटे टोचू शकतात असे हातात काटे घेऊन जे उभे असतात, त्यांच्या टोचणाऱ्या काट्यांची त्यांची जी इच्छा आहे ती तर कायम अपूर्णच राहील, त्याच्यात त्यांचे काटे आपल्यापर्यंत पोहोचू तर शकत नाही. परंतु वाटतं मला की असो, ज्याची जी इच्छा, ज्याला जे वाटतं त्याने त्याचं जीवन जगावं. पण दुसऱ्याच्या आयुष्यात डोकवत असताना किंवा दुसऱ्याला आपण काहीतरी दाखवत असताना दुहेरी तोंडाने दाखवू नका. कोणत्या तरी एकाच गोष्टीवरती फिक्स राहा. आणि तुम्ही ज्यावेळेस दोन वेगवेगळ्या व्यक्तींच्या समोर दोन वेगवेगळे निर्णय देत असतात आणि जेव्हा त्या दोन वेगवेगळ्या वस- व्यक्ती एकत्र आल्यावर तुमची चर्चा करतात, तेव्हा मात्र तुमचा बुरखा फाडतो आणि तुम्ही तोंडावर पडतात. जीवन जगत असताना जगूया, आनंदात जगूया आणि आपले प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.